नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहतोय कोणत्याही संख्येचा घन कसा काढायचा ते. तर सुरुवातीला आपण घन म्हणजे काय हे समजून घेऊयात. घन म्हणजे काय की कोणत्याही संख्येला त्याच संख्येने 3 वेळा गुणल्यानंतर जे काही येणारे उत्तर असेल तर ते म्हणजे असणार आहे घन. म्हणजे फॉर एक्झाम्पल 5चा Cube आपल्याला घ्यायचा आहे तर काय करणार आपण, 5 गुणिले 5 गुणिले 5, म्हणजे 5चा गुणाकार 5 सोबत 3 वेळा गेल्यानंतर येणारं जे उत्तर असणार तो काय असणार आहे, 5चा Cube असणार आहे. मग हे उत्तर किती येतं, 125. म्हणजे 5चा Cube झाला 125. म्हणजे त्याच संख्येने त्याच संख्येला 3 वेळा गुणल्यानंतर येणाऱ्या उत्तराला आपण घन म्हणतो. मग ज्यावेळेस एक अंकी संख्या असेल त्यावेळेस हा गुणाकार आपल्याला येऊ शकतो, पण ज्यावेळेस तीच संख्या 2 अंकी किंवा 3 अंकी संख्या असेल तर त्यावेळेस कॅल्क्युलेशन्सला हा वेळ खूप जास्त जात असतो. म्हणून आपण विदाउट कॅल्क्युलेशन्स आपण खूप कमी वेळामध्ये हे प्रत्येक 2 अंकी किंवा 3 अंकी संख्येसाठी एक ट्रिक बघणार आहोत आणि त्या ट्रिकच्या माध्यमातून आपण कोणत्याही संख्येचा घन काढणार आहोत तेही एका मिनिटामध्ये. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपल्याला 13चा Cube काढायचा, तर तो कसा काढायचा तर ते बघूयात. 13चा Cube काढतोय आपण. मग पहिल्यांदा काय करणार, 4 लाईन ड्रॉ करून घ्यायचे. त्याच्यानंतर ह्या दोन ज्या संख्या आहेत तर तो पहिली संख्या कोणती तर 1 आहे आणि दुसरी संख्या 3 आहे. मग पहिल्या संख्येचा घन म्हणजे 1चा घन किती झाला, 1 झाला, तो पहिल्या कॉलम मध्ये लिहायचा. त्याच्यानंतर 3चा घन, 3चा घन किती येतो, 27 येतो, तर तो पुढच्या कॉलम मध्ये लिहिला. त्याच्यानंतर काय करणार, ह्या तिन्ही संख्यांचा गुणाकार म्हणजे 1 गुणिले 3 गुणिले 3 केलं, उत्तर किती आलं, 9. मग हा जो गुणाकार आलाय तर त्या गुणाकाराचं परत 1 सोबत एकदा गुणाकार घेणार, त्याचं उत्तर आलं 9 आणि परत 3 सोबत गुणाकार घेतला त्याचं उत्तर आलं 27. मग काय करणार, हा जो 9 आहे तो या कॉलम मध्ये लिहायचा आणि 27 हा जो 27 आलाय तर तो या कॉलम मध्ये लिहायचा. आता नेक्स्ट स्टेप काय करायची की इथं जो कोणता अंक येईल त्याच्यामध्ये पुढं 3 शून्य लावायचे, त्याच्यानंतर इथला जो अंक येणार आहे त्याच्या पुढे 2 शून्य लावायचे, म्हणजे ती संख्या झाली 900. या 27च्या पुढं 1 शून्य लावायचा आणि शेवटची संख्या आहे ते आहे अशी ठेवायची आणि या सगळ्यांची काय करणार आहे आपण, बेरीज करणार आहे. म्हणजे उत्तर किती आलं बघा, हे 7, 7 अधिक 2 केले 9 आले, 9 आणि 2 11, हा एक आला आणि 1 आणि 1 2 झाला, म्हणजे 13चा वर्ग किती येणार आहे तर 2197 येणार. आता नेक्स्ट एक्झाम्पल बघूयात. बघा 25चा Cube आपल्याला काढायचा आहे, तर 25चा Cube काढताना काय करणार, पहिल्यांदा आपण नेहमीसारख्या 4 लाईन ड्रॉ करून घेतल्या. त्याच्यानंतर पहिली संख्या 2 आहे, मग 2चा Cube किती येतो तर 8 येतो, तर तो पहिल्या कॉलम मध्ये लिहिला. त्याच्यानंतर 5चा Cube काढायचा आहे, मग 5चा Cube किती येतो तर 125 येतो, जे आपण मगाशीच पाहिलेलं, मग तो 125 इथे लिहिला. त्याच्यानंतर ह्या 3 संख्यांचा गुणाकार केला, 2 गुणिले 5 गुणिले 3 केला, उत्तर किती आलं तर 30 आलं. मग हा जो गुणाकार आहे तो एकदा आपण 2 गुणिले 30 केलं, उत्तर आलं 60 आणि परत 5 गुणिले 30 केलं ते उत्तर आलं 150. मग ह्या दोन्ही संख्या आपण इथं लिहून घेतल्या, हे आलं 60 आणि हे आलं 150. आता काय करणार, पहिली जी संख्या आहे त्या संख्येच्या पुढं 3 झिरो लावणार आहे, म्हणजे 1 2 आणि 3.
नंतरच्या संख्येमध्ये काय करतो आपण, ही संख्या 60 होती आणि 60च्या पुढे आपण काय केले, 2 झिरो लावले. नंतर किती 150, ही 150 लिहिले आणि त्याच्या पुढे किती झिरो लावला, 1 झिरो लावला आणि 125 होता तो आहे असा लिहिला. म्हणजे आपल्याकडे ज्या 4 संख्या मिळाल्यात तर त्या चारही संख्यांची आपण काय करतो आता बेरीज करतोय. मग हे किती आले बघा, 25, 5 आणि 1 6 झाले, हे 6 आणि 1 7, 7 आणि 8 किती झाले 15. म्हणजे उत्तर किती आलं 15,625 आलं. म्हणजे 25चा Cube किती झाला 15,625 आला. आता बघूयात 71चा Cube किती येतोय तर. मग 71चा Cube केला, पहिल्यांदा आपण 4 लाईन ड्रॉ करून घेतले. आता त्याच्यानंतर पहिली संख्या आहे 7, मग 7चा घन किती येतो तर 343 येतो, तो पहिल्या ह्याच्यात लिहिला. त्याच्यानंतर 1 आहे, 1चा घन आपण 1 लिहिला. नंतर काय करणार आहे आपण बघा, ह्या तिन्हींचा गुणाकार केला, मग 7 गुणिले 1 गुणिले 3, उत्तर किती आलं 21. मग हा 21 गुणाकार आलाय, एकदा 7 सोबत 21 न गुणाकार करायचा, उत्तर येईल 147. आणि नंतर परत 21 गुणिले 1 केलं, उत्तर आलं 21. ह्या दोन्ही संख्या आपण काय करणार इथं प्लेस करायचा, 147 आणि दुसरी संख्या होती 21. आता जी 343 होती या संख्येच्या पुढे आता 3 झिरो देतोय आपण. त्याच्यानंतर 147 संख्या होते, त्याच्या पुढे किती 2 झिरो देणार, हे 2 झिरो लिहिले आणि इथं आलं 147. आता 21च्या पुढे एक झिरो द्यायचा आहे म्हणजे 21 लिहिला आणि हा 1 झिरो दिला आणि शेवटचा 1 होता तो आहे असा लिहिला. या चारही संख्यांची बेरीज केली, इथं आला 1, हा 1, 7 आणि 2 9 झाले, 4 आणि 3 7 झाले, 4 अधिक 1 5 झाले आणि हा 3, म्हणजे 71चा Cube किती आला 357911. आता आपण बघूयात 32चा Cube कसा काढायचा ते. मग आता बघा 32 मध्ये पहिली संख्या 3 आहे, मग 3चा घन आपण इथं लिहिला, 3चा घन आला 27. त्याच्यानंतर 2चा घन 8 आहे, तो 2चा घन इथं लिहिला. आता ह्या तिन्हींचा गुणाकार केला, 3 गुणिले 2 गुणिले 3, उत्तर किती आलं बघा 18 आलं. मग आता 18चा गुणाकार कोणाकोणासोबत घ्यायचा, एकदा 3चा गुणाकार 18 सोबत घ्यायचा, त्याचं उत्तर आलं 54. नंतर 2 सोबत 18चा गुणाकार केला, उत्तर आलं 36. ह्या दोन्ही संख्या इथं लिहिल्या. आता नेक्स्ट काय करणार आहे बघा, ही पहिली संख्या होती 27, त्याच्या पुढे 3 झिरो दिले. त्याच्यानंतर ना 54 आहे, तर ही 54च्या संख्येच्या पुढे काय करणार 2 झिरो देणार. त्याच्यानंतर 36, 36च्या पुढे 1 झिरो दिला आणि ही शेवटची संख्या होती ती आहे अशी लिहिली. मग आता बघा यांचे आपण काय करतोय तर बेरीज करतोय. 4 अधिक 3 केले 7 आले, 7 आणि 5 12 आले आणि 2 अधिक 3, 2 अधिक 1 उत्तर आलं 3. म्हणजे 32चा Cube किती असणार आहे 32768. ही ट्रिक समजली असल्यास मला 47चा Cube किती येईल ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. याच ट्रिकने सॉल्व्ह करा.
आपण दोन अंकी संख्येचा घन कसा काढायचा ते पाहिलं. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, तीन अंकी संख्यांचा घनासाठी वेगळी ट्रिक वापरायची का? तर नाही, याच ट्रिकने आपण तीन अंकी संख्येचा घन सुद्धा काढू शकतो. मग आता एक एक्झाम्पल घेतोय आपण. 125चा Cube जर आपल्याला काढायचा असेल तर सेम जसे आपण दोन अंकी संख्येसाठी ट्रिक वापरलेली तीच तीन अंकी संख्येसाठी ट्रिक वापरणार आहे. पहिल्यांदा आपण 4 लाईन ड्रॉ करून घेतल्या. आता काय करणार, हा जो 125 आहे तर ह्या 125 ला स्प्लिट कसं करायचं, 12 आणि 5 असं आपण स्प्लिट करून घ्यायचंय. मग आता नेहमीसारखं 12चा Cube कुठे लिहिणार आपण, इथे लिहायचा, 5चा Cube इथे लिहिणार. मग 12चा Cube झाला बघा 1728 येतो. मग त्याच्यानंतर 5चा Cube केला, 5चा Cube 125 इथे लिहिला. आता या सगळ्यांचा गुणाकार करायचा, 12 गुणिले 5 गुणिले 3 केलं, 12 पंचे 60, 60 तरी किती झालं 180, म्हणजे हा गुणाकार आला 180. मग काय करणार, एकदा 12 गुणिले 180 करायचं आणि नंतर काय करणार, 5 गुणिले 180 करणार. मग हा जो गुणाकार येईल तो हा गुणाकार कुठे लिहायचा, तर ह्या दोन कॉलम मध्ये गुणाकार. मग 12 गुणिले 180 2160 येईल आणि 5 गुणिले 80 हे 5 गुणिले 180 हे 900 येईल. मग आता काय करणार, हा 2160 आपण इथं लिहिला आणि हा 900 तो इथं लिहिला. मग बघा पहिली संख्या होती 1728, त्याच्या पुढे आपण 3 0 दिले, त्याच्यानंतर 2160च्या पुढे आपण 2 0 देणार आहेत. मग हा झाला 2160 होतं, त्याच्या पुढे 2 0 दिले. आता 900च्या पुढे काय करायचं, 1 0 द्यायचा. मग 900च्या पुढे आपण 1 0 दिला आणि 125 आहे असं लिहिलं. आता काय करणार, ह्या सगळ्यांची बेरीज करायची. मग ही बेरीज केल्यानंतर उत्तर किती येतंय बघा, 8 आणि 6 14, 14 आणि 9 झाले 23, इथं आले 2, 2 आणि 2 4 अधिक 1 5 झाले, 7 आणि 2 9 झाले आणि हा 1 आहे असा. म्हणजे आपण 125चा Cube सुद्धा या ट्रिकने आपण सॉल्व्ह केला. आता आपण पाहतो 147चा Cube कसा काढायचा ते. मग आता ह्या संख्या कोणत्या दोन संख्या झाल्या, तर 14 आणि 7 झाल्या. मग 14चा घन इथं लिहायचा आणि 7चा घन इथं लिहिणार. 14चा घन असतो 2744 आणि त्याच्यानंतर 7चा घन लिहिला 343 लिहिला. आता काय करणार, ह्या दोन्हींचा गुणाकार आणि त्याला हा गुणिले 3, म्हणजे या तिन्ही संख्यांचा आपण गुणाकार केला. मग 14 गुणिले 21 कर, मग हा गुणाकार येतोय बघा 294. मग हा 294 हा जो गुणाकार आलाय तर तो एकदा काय करणार आपण 294 गुणिले 14 करायचं आणि एकदा काय करतो 294 गुणिले 7 करायचं. मग हा गुणाकार येतोय बघा 4116 आणि 294ला ज्यावेळेस 7 न गुणाकार करतोय त्यावेळेस उत्तर येते 2058. मग हा जो गुणाकार आला तर तो गुणाकार आपण इथे लिहिणार 4160 आणि 2058. मग नेहमीसारखं पहिल्या संख्येच्या नंतर काय करणार आपण 3 0 देतो, 1 2 आणि 3. त्याच्यानंतर 4160 आहे त्याच्या पुढे आपण 2 0 देणार. मग हे 3 0 झाले आणि हे 416 आपण लिहिलं.
त्याच्यानंतर काय करायचं, 2058 आहे, तर ह्या 2058च्या पुढं एक झिरो देणार आपण. मग इथं लिहिले आपण 2058 आणि त्याच्या पुढे एक झिरो दिला, त्याच्यानंतर हे 343 लिहिलं. आणि या तिन्ही संख्या, चारही संख्यांची आपण काय करतो, बेरीज करतो. मग इथं आलं 3, बघा 4 आणि 3 झाले 12, इथे एक घेतला, 5 आणि 3 8, 8 अधिक 1 9, परत हे झाले 10, 4 आणि 2 6 आणि 2 8, 7 आणि 4 11 आणि 2 आणि 1 3. आज आपण 2 अंकी आणि 3 अंकी संख्येचा घन कसा शोधायचा तर ते पाहिलं. ट्रिक कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि आजची व्हिडिओ आवडली असल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.